Audio Jungle.
Rajuri Belhe जिल्हा परिषद गटाची निवडणूक चालू झालेली आहे आणि प्रचारादरम्यान राजुरीचे जयसिंग शेठ आवटी मला या ठिकाणी भेटलेले आहेत. जयसिंग शेठ, काय प्रचार चालू आहे का?
हो, प्रचार चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि घड्याळाचा प्रचार चालू आहे. स्नेहलताईंचा प्रचार चालू आहे.
पण आता पहिले तर तुम्ही इच्छुक होते, मग काय झालं आता की उमेदवारी स्नेहलताईला मिळाली?
नाही, मी पूर्वी इच्छुक होतो. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दोन विभागामध्ये तुतारी आणि घड्याळ असा विभागलेला होता. सुरुवातीला घड्याळ चिन्हावरती मी पक्षाकडून इच्छुक होतो. मला पक्षाने तयारी पण करायला सांगितली होती. पण नंतरच्या काळामध्ये वरच्या लेवलला काही घडामोडी घडल्या आणि दोन्ही पक्ष एकत्र येऊन घड्याळ चिन्हावरती लढायचं सन्माननीय अजितदादा पवार आणि शरद पवार साहेबांनी ठरवलं आणि त्या पद्धतीने सगळं प्लॅनिंग झाल्यानंतर मी त्या ठिकाणी निवडणुकीतून पक्ष श्रेष्ठींच्या निर्णयानुसार थांबायचं ठरवलं आणि पक्षाने अधिकृतरित्या स्नेहलताई यांना घड्याळाच्या चिन्हावरती या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्या पद्धतीने आम्ही आता सामोरं जात आहोत आम्ही.
कशी राजुरीची परिस्थिती कशी आहे आता?
नाही, राजुरीमध्ये घड्याळाची परिस्थिती चांगली राहील. पूर्वीपासूनच राजुरी गाव हे शरद पवार साहेब, मान्य अजितदादा पवार साहेब यांना मानणारं गाव आहे. ह्या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास कामं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेली आहेत आणि त्यामुळं ह्या गावामध्ये लोकांचा जो विचार आहे हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा आहे आणि घड्याळाचा आहे.
पण आता मी बऱ्याच ठिकाणी फिरलो तर तुमचे राष्ट्रवादीचेच बरेचसे लोक मला आज धनुष्यबाणाकडे दिसत आहेत.
नाही, कसं आहे पत्रकार साहेब, तर काही लोकांना हा व्यक्तिदोष आहे. व्यक्तिद्वेषापोटी हे सगळं असं तुम्हाला गावामध्ये चित्र दिसत आहे. पूर्वीच्या काळी काही इलेक्शन पूर्वी झाल्या, विधानसभा झाली, हे सगळे एकत्र लढले. लोकसभा झाली, हे सगळे एकत्र लढले. गावातील स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या, गणेश दूध संस्था झाली, हे सगळे एकत्र इलेक्शन लढले. सोसायटी झाली, विविध कार्यक्रम सोसायटी, हे सगळे एकत्र लढले. आमची शरदचंद्र पतसंस्थेची निवडणूक सगळे एकत्र लढले. ज्ञानदीपची इलेक्शन सगळे एकत्र लढले. मग तुम्ही स्थानिक इलेक्शन सगळे एकत्र लढत असताना त्यावेळेस तुम्हाला सगळे एकत्र एक गोंधळाने चाललं. पण ज्यावेळेस पक्षाची वेळ येते मग त्यावेळेस सन्माननीय अतुल शेठ यांनी सगळ्यांना विचारलं होतं, जे जे आता त्या ठिकाणी विरोध म्हणून दाखवत आहे त्या सगळ्यांना विचारलं होतं का तुमच्या घरात कोणी इच्छुक आहेत का, तुमची कोणाची भगिनी इच्छुक आहे का, तुमची कोणाची मिसेस बायको इच्छुक आहे का, त्यांना मी उमेदवारी देतो, तुम्ही तयारी करा. पण त्यावेळेस या कोणी या मंडळींनी या पद्धतीने तयारी दाखवली नाही आणि शेवटी पक्षाला आता उमेदवार देणं गरजेचं आहे. मी जरी असेल तर शेवटी मला काहीतरी मर्यादा आहेत. आणि शेळके सरांचं यापूर्वीचं काम, स्नेहलताई 2012 ते 2017 सालामध्ये घड्याळ चिन्हावरती झेडपी सदस्य होता, त्यांनी केलेली विकास कामं, त्यांनी गेली 8 वर्षे हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. आणि सगळं करत असताना सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, अतुल शेठ यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण घड्याळाला स्नेहलताईंना उमेदवारी दिली. हे देत असताना या मंडळींनी त्या ठिकाणी विरोध करायचं काही कारण नव्हतं. पण व्यक्तिद्वेष हा इतका म्हणजे वाढलेला आहे का त्यापोटी हे सगळं चालू आहे. समोरचा उमेदवार चांगला आहे म्हणून हे लोक तिकडे अजिबात गेलेले नाहीत. फक्त व्यक्तिदोष आणि याच्यापुढे शेळकेंना किंवा घड्याळाला आता विरोध चालू आहे, बाकी काय नाही याच्यामध्ये.
ही निवडणूक झाल्याच्या नंतर ते परत राष्ट्रवादीकडे येतील का?
नाही सर, आता तुम्हाला या अगोदर मी पूर्वीचं सांगतो, म्हणजे आमच्या हे येतील नाही येतील मला त्याचं पण दुःख आहे. हे सगळ्यांना अतुल शेटने काही कोणाला काही कमी केलेलं नाही, पक्षाबरोबर असताना या लोकांना काही कमी केलं नाही, काही लोकांना कामं दिली, काही लोकांना विकास कामांना मदत केली. आम्ही गावात काम करत असताना 33 कोटी रुपयाची कामं ह्या गावामध्ये अतुल शेटने दिली, कमी मताधिक्य असताना सुद्धा. पण त्या माणसाने कधी या गावामध्ये राजकीय असा विरोध किंवा कधी असा दुजाभाव केला नाही. लोक काय गेली हे मला काही कळत नाही. पण माझं एक प्रामाणिक मत आहे का अशा पद्धतीनं वागणं हे काय गावच्या विकासासाठी बरोबर नाही आणि व्यक्तिद्वेषातून गावचा विकास होणार नाही, हे माझं ठाम मत आहे. आणि आमचे गावकरी सुद्धा या मताचे ठाम आहेत. लोक काही बोलत नाहीत, कारण कसं असतं, आमचं गाव एक सुजलम सुफलम गाव आहे, शांतपणे लोक मतदान करतील, पण मला खात्री आहे घड्याळालाच मतदान करतील.
काय विकास कामं काय आहेत?
आता बघा सर, राजुरी गावामध्ये तुम्ही फिरा, राजुरी दावलनगर रस्ता आहे, 3.25 किलोमीटरचा रस्ता आहे, 5.25 कोटी रुपयाचा निधी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अतुल शेटने आणला, ते काम चालू आहे. माझे सन्माननीय मित्र हे काम करत आहे. त्याच पद्धतीने राजुरी चिरेबंदी रस्ता म्हणून आहे, तोही 3.25 किलोमीटरचा रस्ता आहे, 5.25 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याही रस्त्याचं काम माझे सन्माननीय मित्र त्या ठिकाणी करत आहेत. एवढी मोठ्या विकास कामं चालू आहेत. राजुरी गायवाट आणि संतवाडी कोळवाडी रस्ता आहे, 7 किलोमीटरचा रस्ता आहे, त्याला 7.5 कोटी रुपये मंजूर आहेत. त्याही रस्त्याचं काम आता चालू करायचं आहे. ही सगळी विकास कामं, त्यानंतर डांबरीकरणाची कामं आहेत. त्यानंतर बघा तुम्ही आमच्या तुम्ही ओढ्या नाल्यांवरती फिरून बघा, जेवढे काही आता बंधारे पूर्ण झालेले आहेत, 100% सगळे बंधारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, स्नेहलताई शेळके त्या काळात ZP सदस्य असताना जलसंधाराच्या माध्यमातून, त्यानंतरचे राहिलेले बंधारे सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण झालेले आहेत. सगळी विकास कामं, शेतकऱ्यांना जे जे गरजेचं आहे ते सगळी कामं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं लोकांना आम्ही काही कमी पडून दिलेलं नाही, पण असं लोकांना कुठंतरी डायव्हर्शन द्यायचं, चुकीच्या पद्धतीने मेसेजिंग करायचं, त्यांना कुठंतरी प्रेशरमध्ये आणायचं आणि त्यापोटी सगळं गावात चालू आहे. पण इंटरनली जर सगळं पाहिलं तर आमचं गाव हे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहे. तुम्हाला निकालानंतर ते स्पष्ट होईल.
कुणाला आघाडी राहील?
या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाला आणि घड्याळाला या ठिकाणी आघाडी राहील. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो पत्रकार साहेब, आता मध्ये त्या ठिकाणी आमच्या गावामध्ये काय आता कार्यक्रम झाले, काही भाषणं झाली, काही लोकांनी कबूल केलं ना का पिंपळजोगा कालवा हा शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब यांनीच केला. त्याच लोकांनी या कालव्याचं पूर्णत्वाला नेला, त्या कालव्याचं काम केलं, त्या कालव्याद्वारे जे पाणी आज येतंय त्याच्यामुळे आमचा राजुरीचा जो पूर्वपट्टा आहे तो आज दुष्काळी पूर्वपट्टा असता, त्या ठिकाणी पाणी बघायला मिळालं नसतं. पण ह्या नेत्यांच्या दूरदृष्टीमुळं, सन्मान वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या प्रयत्नांमुळं हे काम पूर्ण झालं आणि आज आमच्या राजुरीचे पाणी मिळतंय. ती सगळी कृपा ही शरद पवार साहेब, अजित पवार साहेब आणि सन्मान घड्याळाची कृपा आहे. वल्लभ शेठ बेनके साहेबांचं या ठिकाणी मोठं योगदान आहे, त्यातून ही सगळी कामं झाली. आता वरती चिल्लेवाडीचा प्रकल्प चालू आहे.
या ठिकाणी अजितदादा आपल्यामध्ये नाही आहेत, पण अतुल शेटने अजितदादा बरोबर सुरुवातीला वल्लभ शेटने काही निधी आणला, त्यानंतर अतुल शेटने काही निधी आणला आणि राजुरीच्या पुढच्या भागापर्यंत ते आता पाईपलाईनचं काम चालू आहे. या ज्या शेतकऱ्यांसाठी जीवदायी ठरणाऱ्या ज्या योजना आहेत या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राबवलेल्या आहेत. आमचं विकास कामाची सगळी कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज करत आहे आणि राजुरी गाव जो आज दिसत आहे तिच्यामध्ये 80 ते 90% सहभाग हा शरद पवार साहेब, अजित पवार साहेबांनी घड्याळाचा आहे. त्यामुळे मला खात्री आहे का शेतकरी वर्ग हा आणि ग्रामीण भागातील सगळी जनता ही घड्याळाला मतदान करीत आणि या ठिकाणी घड्याळाला आघाडी राहील.
एकंदरीत शेवटी मतदारांना काय आव्हान?
शेवटी मी राजुरीच्या मतदारांना हेच सांगेल की आपलं जे गावात सुजलाम सुफलाम दिसत आहे, जे सर्व शिवारमध्ये पाणी फिरत आहे, याच्या मागे प्रचंड मोठ्या प्रमाणात अजितदादांचा मोठा सहभाग आहे. काही दिवसापूर्वी आपल्या अजितदादांचं अपघाती निधन झाले, त्याची खूप वेदना आमच्या मनाला जाणवत आहेत. पण जर अजितदादांना आपण हयातीमध्ये जास्त काही देऊ शकलो नाही, पण आता दादा नाहीत आपल्यामध्ये. दादांनी दिलेले जे उमेदवार आहेत घड्याळाच्या चिन्हावरती, या ठिकाणी पठारभागावरून अनेकांना राजुरी गणाचे प्रदीप शेठ आहेर असतील, या ठिकाणी बेल्ला गणाचे पांडुरंग साळवे असतील आणि आपल्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार स्नेहलताई शेळके असेल, यांना तुम्ही काही पाहू नका, तुम्ही उमेदवार पाहू नका, तुम्ही काही पाहू नका, अजितदादाचं घड्याळ बघून या ठिकाणी एक मतदान तुम्ही अजितदादाच्या रूपाने दिलं तर हीच खरी श्रद्धांजली अजितदादांना वाहिल्यासारखी ही आपण वाहू. आणि मी सर्व आव्हान करतो की एक मतदान तुम्ही अजितदादांना द्या आणि या ठिकाणी घड्याळाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
हे होते जयसिंग शेठ आवटी. त्यांनी राजुरीचा थोडक्यात इतिहासही सांगितला आणि मतदारांना भावनिक साधही त्यांनी या ठिकाणी घातलेली आहे. मतदान 7 तारखेला आहे. निवडणूक कोण हरेल कोण जिंकल हे 9 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल. गोविंद आवटीसह गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.